नमस्कार, JAGRUT MAHARASHTRA NEWSच्या या विशेष कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. भाषावार प्रांतरचना, डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा दृष्टिकोन. स्वातंत्र्यानंतर भारतासमोर उभा होता एक मोठा प्रश्न, राज्यांची रचना कशाच्या आधारावर करायची? धर्माच्या, भूगोलाच्या की भाषेच्या? 1955 साली डॉ.बाबासाहेब आंबेडकरांनी याच प्रश्नाला उत्तर देत एक दूरदृष्टीपूर्ण ग्रंथ लिहिला, भाषावार प्रांतरचना. हा फक्त एक लेख नव्हता, तो होता राष्ट्र उभं करण्याचा नकाशा. आंबेडकर स्पष्टपणे म्हणतात, भाषा ही लोकांमधील एकात्मतेचं शक्तिशाली माध्यम आहे. प्रशासन सुलभ व्हावं, जनतेला सरकार जवळचं वाटावं, यासाठी भाषा हा आधार असणं गरजेचं आहे. ते म्हणतात, हिंदी ही राष्ट्रभाषा असो यात हरकत नाही, पण ती इतर भाषिकांवर लादू नये. प्रत्येक भाषिक समाजाला त्याची भाषा जपण्याचा आणि वाढवण्याचा अधिकार असायलाच हवा. बाबासाहेब सांगतात, एका राज्यात एक भाषा असावी हे योग्य, पण एक भाषा एकच राज्य हे मात्र चूक आहे. उदाहरणार्थ, एकाच मराठी भाषिक समाजाला अनेक ठिकाणी प्रांत असले तरी चालेल, पण एका राज्यात अनेक भाषा असतील तर मात्र तणाव वाढतो. आंबेडकरांचा इशारा होता, भाषावार प्रांत नसेल तर असंतोष वाढेल आणि देशाच्या ऐक्याला धोका पोहोचेल. तेव्हा एकत्र ठेवायचं असेल तर ओळख द्यावी लागेल, भाषा द्यावी लागेल. मुंबई कुणाची? मराठ्यांचीच. या भूमिकेचं समर्थन करत बाबासाहेबांनी संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीला ठाम पाठिंबा सुद्धा दिला होता. भाषा, प्रशासन आणि लोकशाही यांचा सुयोग्य समतोल साधणारा हा ग्रंथ भाषावार प्रांतरचना म्हणजेच डॉक्टर आंबेडकरांच्या राष्ट्रनिर्माणाच्या विचारांची अमूल्य देणगी. आजही भाषेवरून वाद होतात तेव्हा हा ग्रंथ आपल्याला आठवतो की राष्ट्र एकतेनं चालतं, लादिवानी नाही, ओळखीनं वाढतं, दडपशाहीनं नाही. भाषा ही माणूस जोडते, राज्य विभागत नाही, शासन जोडतं. हा विचार पुढे पोहोचवा, शेअर करा, जागृत व्हा आणि इतरांनाही जागृत करा.